हिंगणघाटच्या आठवडी बाजार परिसरामध्ये शिव मंदिरासमोरील एका गेम पार्लरमध्ये सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे ही धडक मोहीम राबवण्यात आली. छापा दरम्यान समीर खुशाल गायकवाड हा आपल्या इलेक्ट्रॉनिक व्हिडिओ गेम मशीनवर जुगार खेळवत असल्याचं आढळून आलंय. तसेच रोशन सुरेश निमजे व अब्दुल जाकीर अब्दुल मतीन हे जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. पोलिसांनी नऊ इलेक्ट्रॉनिक कॉईन मशीन, नऊ प्लास्टिक खुर्च्या आणि रोख रक्कम असा एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कुमार कवडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. हिंगणघाट पोलिसांनी हा अवैध जुगार अड्डा उद्ध्वस्त करत चार आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करिता भाऊराव कोटकर, हिंगणघाट, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.